होय रे भैया, आप्पा कंड बापुरान पैसे किती घेतले रे?
मला ती काय माहित नाही हर्षा, पण घेतल्या ते आप्पा रोज बोंबलते, मरते फिरते का काय कोणास ठाव. ती आता इथं असतोय, ही लास्टच ठिकाण आहे त्याचं, तिथं बघ्या असला तर ठीक, नाहीतर मग कुठं गेला काय माहित नाही आपल्याला.
आता काय, चल मग वर जाऊन बघूया. बरोबर.
हा हाय बघ बापूराव इथं, तुला म्हणल्या असते.
होय होय लागा, चल चल.
ए बापूराव लागा, गाव ना गाव पालतं घातलं, तू इथं बसलाय मी काय लागा
का रे, कामाला गेला का तुम्ही?
कामाला कशाच जातोय लागा, ते आप्पा लागले वरडायला, तू इथे येऊन बसलाय लागा.
खरं
अरे ते आप्पा लागले बोंबलायला, पैशाच काय करतोय लागा.
काय म्हणत होता?
ते लागा लागले वरडाय, पैसे दिले नाही तेच वाटतं, कामाला गेलतो आम्ही तिथं, आलो इकडं, ते म्हणला त्याला हुडकून आणा नाहीतर तुम्ही पैसे द्या.
हा बघ भैया, आता तुला तर माहीत आहे की पावसानं माझा सगळा गहाणा केलाय, बाग तर गेले हातातोंडाला आले.
माहित्या हा.
आता पैसे मी लागलो जुळणी करायला, एका पाहुण्याला मागितलं ते, पण आता बघूया ते काय म्हणतो.
अबे काय म्हणते ती लय वरडायला लागली लागा, आम्हाला इकडं लावून दिले, आम्ही कामाच ना आलो इकडं.
अरे काय कळना झालंय, असं डोसकं भिनून गेले का काय, आता असं आत्महत्या करू वाटायला लागली, एवढी परिस्थिती बेकार आली.
आत्महत्या करून काय आहे.
एवढं नशीब बेकार असेल असं वाटत नव्हतं मला.
हा बघ बापूराव, त्या सगळ्या गोष्टी आता झालेल्या जाऊ दे, आपण सांगितले त्याला तर घेऊन या, नाही पैसे तर आणून द्या. मग ते आता तो काय करतोय?
भैया आता मी सांगतो तेवढं ऐक.
हा
आप्पाला सांग तो काय गाठ पडला ना, तो पाहुण्याकडे गेला आणि आम्ही गेलतो घरला म्हणायचं, त्याच्या आईनं सांगितलं पैशासाठी गेला, एक दोन दिवस माझ्यासाठी काहीतरी करायला लागतं तुला.
बर, हा त्याला सांगतो काय तर. हा बघ बापूराव, आपाला जाऊन सांगतो त्याच्या घरला गेलतो, त्याच्या आई म्हणल्या तो गेलाय पाहुण्यावर पैसा आणायला, आणखी जर केलं तर तो आमचा दोस्तच आहे, तुझी जशी परिस्थिती आहे तशीच आमची बी परिस्थिती आहे.
अरे बापूराव, ते आप्पा कसं आहे माहिती आहे नाही, त्याचे पैसे तेवढे दे की, आमच्या बाण देखील घेतले तर.
अरे तुझ्या बाणच काय, सगळ्यांच्याच बाणं घेतली, आता आमच्या बाणं बी तीच आई घातली, आम्ही बी भुगतोयच की. ती काय माणूस चांगला आहे बी.
मग आता ते आप्पा किती वाईट आहे.
हाय खरा आहे बरं, याला कळायलाच आहे ना बाबा.
भैया बरं आता तुम्ही जावा, पाऊस लई यायला लागला. मी बी येतो.
बरं आम्ही जातो, तू बी जा आता घरला जेव आणि पैसे घेऊन लाव जा जाऊन. हा
ठीक आहे, मी जातो घरला जेवून आपलं पाहुण्याकडे आता जायला जाऊन येतो.
हा मी बी जाऊन सांगतो आपाला काय ते.
चालतं, जावा तुम्ही.
चल
जाऊ का बापूराव, कामावर जायचं आहे,
बरं बरं चालतं.
जाऊ, चल जातो आम्ही. हा.
जातो.
आईला तर काय सांगून उपयोग आहे.
पोरगं कुठं गेले सकाळच्या काय माहिती. आज 2-3 दिवस झालं त्याचं कुठं लक्ष लागेना, जेवणा, कुठं गेलंय काय माहिती. उंडग्या पोरातनी बोंबलत फिरतंय, काय करून काय नको. डोकं तर काय माझं चालना. कामाला जावं म्हणलं तर ही पावसानं एक येडलंय. कवाशी येतोय काय माहिती. कुठं गेलतास रे बापू?
गावात गेलो तुम्ही?
अरे काय बाबा, आज का 2-3 दिवस झालं अन्न नाही पाणी नाही. बस तू चपाती खा लवकर.
नाही नको, मला भूक नाही ग.
हा
मला काय भूक नाही, तू जेव.
अरे अन्न सोडून कसं व्हायचं तुझं सांग की. अरे कसला विचार करतोयस रे तू?
नाही, मी जरा जाणार आहे बाहेर, जरा काम आहे माझं. तू जेव.
अरे काय जेवतोयस बाबा तू? खाईनास तर मी खायची आहे बी.
नाही मला
तुझ्यासाठी करायला लागलोय बघ, खा बघ.
नाही काय, मला भुका नाही.
न बापू, काय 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 भानगड काय कळू दे की मला जरा. हा 4 दिवस झाला रानाचा कण खाल्ला नाहीस बापू.
काय नाही, काय नाही. नाही काय, मित्रांनी पार्टी केली तिथं जेवलो होतो.
मला सांगायचं र, मी तुझी वाट बघून मरायला लागलोय उपाशी. काय सांगू तुला?
तू जेव.
हा काय जेव? अरे म्हातारपणात मला जरा सुखानं 4 घास खाईन म्हटलं, पण तुझ्या काळात काय कळत नाही मला. पुरगी टाकल्या हॉस्टेलला, हा तिचं काय तर बघायचं. येड्यावानी पोरातनी फिरून होतं वैर, सांग बरं बापू.
ती सरांचा फोन आलता मला, ते पैसे भरायचे आहेत एक 5,000 रुपये.
काय म्हणून? हं
ती आता शेवटचं एक महिना राहिलाय ना, आता ती परीक्षा संपली की आणायची आहे तिला गावाकडे.
हं. आणूया रे, पण तुझ्या डोक्यात काय किड चालल्या तर तीच कळू दे मला.
काय चालायचं बघतेस की तू आता रानात किती पैसा घातला, सगळा पैसा वायपट गेला.
हं? बाग झाली बाद. ह्या पावसानं तर येडलंय आपल्याला. काय करू काय सांग बर. हा
मला एक 200-300 रुपये असले तर दे.
आता 200-300 रुपये आहेत का माझ्याजवळ? एक 200 रुपये होतं, ते बी साखर नाही तेल बी नाही र.
बघू मी आल्यावर काय तर करतो, आणतो जाऊन.
कार कुणाचं उचल उचलल्यातच काय रे?
हा.
उचलल्यात आता, उचलल्यात पैसे दिले.
उचल कशाला उचलल्या हे तर कळू दे की मला.
अगं बागाच्या औषधाला पैसे नको होते का?
आता हे 200 रुपयाचा काय दिवा लावतोयस काय माहिती बाबा.
असू दे आता. आणि
घेऊन ये रे बापू, साखर नाही घरात.
तू एक काम कर, हे जेवण करून तू मळ्याकडे जाऊन येतेस का बघ.
काय करू?
त्यावर मी इथं
जाऊन येतो जरा चक्कर मारून, जरा पाऊस उघडलाय, जाऊन
डायरेक्ट तिथंच येतो. हा.
बरं बरं, ये लवकर. आणि हे बघ बापू, जरा डोक्यात घे, काय पोरगी टाकली आहे तिकडं, तिला आणायची आहे.
बर, आलो.
हं, काय तर बघूया. आणि लोकांचं कर्जाचं काय आहे का नाही ते मला तिकडं आलं का नाही सांग मला जरा समजावून, बरं का?
बरं बरं, चालतंय. आणि तिच्या पैशाची बी जुळणी लावायची, तिला ती 5,000 रुपये पाठवायचे.
बरं बरं, जा जा, बघू काय तर करू. काय डोसक्यात किड घेतल्यात हे न कोणा ठाऊ बाई.
बघू कोण आहे का गावात. काय झाले रे?
याला गिऱ्हाईक लाव, याला गिऱ्हाईक लावायचं आहे का कोण?
हा लाव ना पेट्रोल की. काय गाडी माझी आहे काय?
ते असलं बोलतंय
हा
कशात काय किका मारून दमलो आहो.
लगा, त्यातनं वरनं आलो, ब्रेक लागला म्हणून बरं किका मारून घायला आलो.
मग त्याकडे तुम्ही कशाला गेलता?
काय सांगू तुला लगा, चालू होईना झाल्या गाडी, पाऊस असला यायला लागलाय, गाडी चालू होईना झाल्या.
काय सांगू,
बघ
ही गाडी घेऊन आपण आज पाहुण्याकडे जातो का?
कोण जायचंय पाहुण्याकडे?
तुम्ही येत नाही का?
जावा नाही तर राहावा, ही गाडी आहे घेऊन जातोस तुझ्या हिशोबाने. चल आणखी आम्ही जातो.
ए मला काय चालवा येते होई, बघ तूच तू.
मग जा दुसरी गाडी घेऊन जा कोणाची,
तुला गाडी चांगली घेऊन ये म्हणून सांगितलं होतं.
ए बाबा जाऊया आद्या, चल.
आमच्याकडे हीच गाडी आहे.
तिला का तुम्ही असलं काढलंय बे. एक तर लागा पावसात भिजत कसं तर 8 याड लावून ती 200 रुपये घेऊन आलोय.
मग
100 रस्त्याला टाकाय, 100 90 ठेवायचं म्हणून. हा
आता आम्ही काय करायचं, तू नाईटी येणार, तू गाडी तेल टाकणार, तू फिरणार पाहुण्याकडे तुझ्या.
अरे ते गेल्या पाहुण्यान पैसे दिल्या, तुम्हाला दहाव्या जेवण सांगतो लागा.
तू लागा असं किती वेळा म्हणलाय माहित आहे मला.
हा लागा
तू अजून जेवण सांगते तुझ्या वाढदिवसाचं, वाढदिवस दुसरा वाढदिवस आला.
लागा वाढदिवस इथं काय कळायचं बंद झाले वाढदिवसा जेवण खात्या.
हा बरोबर, ही गाडी आहे आणि तू आहे, तेल टाक नाही टाक, आम्हाला काय घेऊन देणार नाही.
मला येत नाही चालवाय, कस तर निघत चला त्या पाहुण्यात गेल्या बघू.
अरे चालूच होत नाही बघ, ही इथं किक काय मारून जातो तुला इथं बघ.
हा बघ तुला मी एक सांगतो, वर आलं की बसायचं, चढ आला की ढकलायचं.
हा आणि ते ढकललं, तू ढकललं का?
काय की तू अंक्या अंक्या तुझं तू आम्ही दोघं बसणार, तू ढकलाय.
हा बघ हे असं आहे, हे असलं चालू होतंय वे, आणि हे घेऊन पाहुण्यात जायचं वे.
अरे कस तर करून चालू करूया, चल त्या मिस्त्री बेज नेऊया.
ए आद्या, मला काय जमत नाही, मला मम्मीने पाणी भरायला लावले, नाही भरलं तर आमचं बॅग खवळते. जाऊ का मी?
लागा तुमची हितनं जुळली.
आता ते गेला त्याला मी काय करायचंय?
चला आपण आपण जाऊया.
ए बाबा, मला काय जमत नाही, तूच तुझा तुझ्या आई घाल तिकडे.
ए
ओके गेलं लागा, आता मी एकटा येऊ तुझ्या संग.
त्याची घालू ती काशी, चल राहू दे बाह्या बे बाह्या कामावर गेला, चल.
त्या भैयाला तर घेऊन जाऊया की. काय लागा हे हे असलं आता इथं चालू होत नाही गाडी एक तर.
ही असलं ही चालू बी होत नाही लागा, तू म्हणते पाहुण्याकडे घेऊन जा.
मला काय सांगतो?
मग तुझ्या पाहुण्याकडे जायला जातोस तू मग तर. जा.
चल की टाकलं त्या मिस्त्री परी जाऊ, चालू करून जाऊया, चल.
काय लागा हे असलाय तुझा आता, ते आणखी बी गेला गेरमध्ये तर काढ की गाडी. ते असलाय तुझं रे.
लगा तुला बाजार कर म्हणून सांगितले.
नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी, अर्पिता फिल्म प्रोडक्शन निर्मित खेळ नशिबाचा भाग नंबर 1. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.